Hello friends, welcome to our channel Easy Learn and Grow. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत स्वातंत्र्य दिनानिमित्त अप्रतिम व सोपा मराठी निबंध. स्वातंत्र्य दिन पंधरा ऑगस्ट हा दिवस प्रत्येक भारतीयासाठी खूप खास दिवस आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस हाच तो दिवस होता जेव्हा आपल्या देशाला ब्रिटिशांच्या दोनशे वर्षांच्या गुलामगिरीतून स्वातंत्र्य मिळाले.
आपण या दिवसाला अभिमानाने साजरा करतो. या दिवशी शाळा, कॉलेज आणि सरकारी कार्यालयांमध्ये ध्वजारोहण केले जाते. स्वातंत्र्य मिळवण्यासाठी अनेक थोर नेत्यांनी आपले जीवन देशासाठी अर्पण केले. महात्मा गांधी, सुभाषचंद्र बोस, भगतसिंग, मंगल पांडे, राजगुरू, बाल गंगाधर टिळक यांसारख्या अनेक क्रांतिकारक व स्वातंत्र्य सैनिकांनी ब्रिटिशांविरुद्ध लढा दिला.
या दिवशी देशभक्तांचे स्मरण केले जाते. या दिवशी देशभक्तीवर गाणी, कविता आणि नाटिका सादर केल्या जातात. लोक एकमेकांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतात. लाल किल्ल्यावर भारताचे पंतप्रधान राष्ट्रध्वज फडकवतात. आपला भारत देश सुंदर व सामर्थ्यवान बनवणे हीच खरी देशभक्ती आहे.